आज प्रचाराला आम्ही सुरुवात केलेली आहे. माननीय पालकमंत्री गोरे साहेब, प्रशासन मालक अवताडे साहेब, आम्ही नामदेव पायरी दर्शन घेऊन, पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन, चोखा महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आणि प्रचार सुरू करताना समोर बघितलं तर जवळजवळ 15 ते 20 हजार कार्यकर्ते, सर्वसामान्य माणूस तिथं उपस्थित होता. आपल्याला आता बघितलं की एक पंढरपूर चांगल्या दर्जाचं आपल्याला बनवायचं आहे, त्याच्यामुळं आपल्याला निधी गरज आहे. निधी पाहिजे असेल तर आपल्या केंद्रामध्ये सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये सरकार आहे, त्याच्यामुळे निधी पाहिजे असेल तर आपल्याला भाजप सरकारच पाहिजे. त्याच्यामुळे मला माहिती आहे जनता मायबाप मला मतदान करणार आहे, मोठ्या प्रमाणात निवडून देणार आहे. आणि गेले 4 वर्ष झालं प्रशासन आहे. आता काय बोललं जातं की रस्तेच खराब झाले आहेत, हे झालं आहे का, आम्ही ज्या ज्या वेळेला आम्ही आमच्या पाठपुरावा करायचा पाठपुरावा करून घेतलेला आहे. जी कामं राहिलेली आहेत ते प्रशासन 4 वर्ष होतं, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा येणार आपला नगराध्यक्ष झाल्यानंतर आम्ही शहराचा वर्ण निधी मोठ्या प्रमाणात आणून त्याची आम्ही कामं करण्याची सुरुवात करणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला सरकार आपलं पाहिजे, आमचं महायुतीचं सरकार आहे. पंढरपूर शहराचा विकास चांगल्या पद्धतीने होणार आहे. पंढरपूर शहरामध्ये बागा असू द्या, आम्ही बागा असू द्या, रस्ते असू द्या, पिण्याची पाण्या टाक्या 18 टाक्या उभ्या केल्या आम्ही शहरामध्ये. अजूनसुद्धा काय पाण्याची आपल्याला गरज पडत असेल, कुठं कमी पडत असेल, ते सुद्धा अजून टाक्या उभा करणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही काम करणार शहरामध्ये, कुठली कमतरता पडू देणार नाही. आम्हाला प्रशासक आहेत, समाधान दादा आहेत, पालकमंत्री आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांनी विचार करून जनता मायबापाने आम्हाला उमेदवारी दिलेली आहे, तसंच जनता मायबाप आम्हाला निवडून देईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. पंढरपूर शहरामध्ये वाढता विस्तार झालेला आहे. उपनगरामध्ये सुद्धा आपण बघितलं की मोठमोठे रस्ते, टाक्या, पाईपलाईन. आता शहरामध्ये बाबा तुम्ही बोलता तसलं उपनगरात का बोलत नाही तुम्ही? आपण बघा उपनगरात जाऊन असं तुम्ही बघा, रस्त्याचं असू द्या किंवा रस्ते असू द्या किंवा पाईपलाईन असू द्या, पिण्याची टाकी असू द्या, मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून कामं केलेली आहेत. त्याच्या जनता मायबाप ते आम्ही त्यातून आता नगराध्यक्ष आपला झाल्यानंतर, श्यामलताई शिरसट नगराध्यक्ष झाल्यानंतर आम्ही निधी आणून कामं करणार आहे. तुम्हाला बोला, आम्ही कामं केलेले आहेत. आम्ही शहरामधली सुद्धा शहरामध्ये कॉन्क्रिटिंग केलेले आहे, रोड केलेले आहेत, आपण बघितलेले आहेत. आता पाऊस झाल्यामुळे थोडं राहिलेले आहेत, करून आम्ही प्रशासन असल्यामुळे ते राहिलेले आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये रस्ते असू द्या, पिणे पाण्याचे प्रश्न असू द्या किंवा पाईपलाईनचा प्रश्न असू द्या किंवा आरोग्याचा किंवा स्वच्छता असू द्या, त्याचा आम्ही पाठपुरावा करून कामं करून घेऊ. तर आम्ही एवढे मोठ्या प्रमाणात प्रशासन मालकांनी, अवताडे साहेबांनी कामं केलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला जनता मायबाप चांगल्या पद्धतीने मतदान रूपी चांगल्या प्रकारचं मतदान करतील, बहुमताने निवडून देतील ही आशा बाळगतो.